जनसुरक्षा विधेयकाला समाजवादी पक्षाचा विरोध. जनसुरक्षा विधेयक आणण्याची गरजच काय, अबू आझमींचा सवाल. दिल्ली, नोएडा, गाझियाबादमध्ये भूकंपाचे मोठे धक्के. 9 वाजून 4 मिनिटांनी जाणवले भूकंपाचे मोठे धक्के. हैदराबादमध्ये ईडीकडून 29 अभिनेते आणि सेलिब्रिटीजवर गुन्हे दाखल. प्रकाश राज, विजय देवरकोंडा आणि राणा दग्गुबती, मंजू लक्ष्मी यांच्यावरही गुन्हे दाखल. सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणात दाखल झाले गुन्हे. गोंदियामध्ये पावसामुळे कहर, शेतकऱ्यांचं नुकसान, भात पिकाचं पीक गेलं पाण्याखाली. 6 महिन्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये 527 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक म्हणजेच 178 शेतकऱ्यांनी संपवलं आयुष्य. विदर्भात आज मुसळधार पावसाचा अलर्ट. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट जारी.